नमस्कार सगळ्यांना. मी डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर, नगराध्यक्ष पदाची माझी उमेदवारी आहे. माझं MBBS VGO झालेलं आहे. मी एक कन्सल्टंट ऑब्स्टेट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट आहे. बऱ्याच काळापासून ॲक्च्युली मला असं वाटतं साधारण 40-50 वर्षांपासून नगर परिषदेवर खरं तर नगराध्यक्ष कधी शिवसेनेचा नव्हताच किंवा सत्ताही आपल्या शिवसेनेची आजपर्यंत नव्हतीच. आणि आमदार साहेबांची सगळे जे मोठे मोठे विकासाचे कामं जर गृहीत धरले आपण, तर कुठेतरी त्यांनाही असं वाटलं की ज्या स्थानिक समस्या या भंडारा शहरामध्ये आहेत, जसं रस्त्यांचं असो, नाल्यांचं असो, स्वच्छतेचं असो, घंटागाडीची असो किंवा कचऱ्याची बरोबर विल्हेवाट होत नाही आहे, पाण्याचा पुरवठा बरोबर होत नाही आहे, तर या सगळ्या गोष्टी नगरपालिकेच्या अंतर्गत असतात, त्या सोडवल्या जात नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून माझ्या शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी असा आग्रह धरला होता की भोंडेकर मॅडम, तुम्ही यावर्षीच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी घ्यावी. खरं तर नगराध्यक्ष व्हावं हे माझं स्वप्न आधीही नव्हतं आणि भविष्यातही नसणार. परंतु जेव्हा भंडाऱ्याच्या विकासाची गोष्ट येते, विकासाच्या लढाईची गोष्ट येते, ही लढाई माझ्या सत्तेची नाही आहे, लढाई आपल्या भंडाऱ्याची विकासाची आहे. आणि जेव्हा अशी संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली, तर नक्कीच एक पत्नी धर्म पूर्ण करण्यासाठी माननीय आमदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावण्यासाठी या ठिकाणी मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. आणि विजन म्हणजे असं आहे की आताच मी जे समस्या सांगितलं ज्याच्यानी ग्रस्त आहेत आज भंडारावासी, या ठिकाणी नक्कीच आपण ॲज अ डॉक्टर म्हणून तर मला आधी आवडेल की भंडारा शहराची आरोग्य व्यवस्था आपण सुदृढ करू, त्यानंतर स्वच्छतेचं डिपार्टमेंट आपण स्ट्रॉंग करूया. त्यानंतर आपण बघतो की पाणी पुरवठा हा जो भाग आहे, खरं तर माननीय आमदार साहेबांनी पाणी पुरवठा योजना आणलेली आहे आणि भुयारी गटारी प्रकल्प हा सुद्धा भाग आणलेला आहे. तर म्हणजे मला असं वाटतं नगराध्यक्ष झाल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्याच प्रभागांमध्ये सुंदर अशी बगीचे तयार करूया. त्या ठिकाणी योगासनाकरिता ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण प्लॅटफॉर्म्स तयार करूया. त्याच्यानंतर आपण प्रत्येक प्रभागामध्ये एक नगर परिषदेचा दवाखाना उघडूया, ज्याच्यामध्ये सगळं मोफत राहील किंवा फक्त 1 रुपयाची चिठ्ठी त्या ठिकाणी आपण तयार करू. हा सगळा भाग. दुसरं म्हणजे महिलांसाठी खास मला एक सांगावंसं वाटेल की आज आपण स्त्रियांसाठी शौचालय नाही आहे, वॉशरूम्स बरोबर नाही आहेत. तर नक्कीच या ठिकाणी मी जास्तीत जास्त संख्येमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी आपण शौचालय स्त्रियांसाठी वेगळे असं नक्कीच मी करेल या ठिकाणी. इवन आपण बघतोय की क्राईम जरा म्हणजे गुन्हेगारी जरा मुलीबाळींसाठीही वाढलेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या चौकांमध्ये ज्या ठिकाणी रहदारी खूप असते, जाणं येणं खूप असतं, त्या ठिकाणी CCTV cameras implant करणं, तर मला तर ही क्रिएटिव्ह आयडिया डोक्यात होती, पण ही मला इम्प्लिमेंट करावीशी वाटते आणि पण त्यासाठी मला नगराध्यक्ष व्हावं.